ताज्या ताज्या मटारची चमचमीत झणझणीत अशी भाजी बनवणार आहे. त्यासाठी नाही तुम्ही आवडीप्रमाणे भाकरीबरोबरही खाऊ शकता, अगदी छान अशी लागते. आणि ते बघू शकता आपली मटारची चमचमीत भाजी छान तयार झालेली आहे. कलरही अगदी छान आलेला आहे आणि कन्सिस्टन्सीही अगदी परफेक्ट आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ताज्या ताज्या मटारची चमचमीत झणझणीत अशी भाजी बनवणार आहे. त्यासाठी ना इथे मी पाव किलो फ्रेश ताजे मटार घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी एक वाटण बनवलेलं आहे. याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, एक 2 चमचे सुक्कं खोबरं घेतलेलं, 5 ते 6 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्याबरोबर कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्याही घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि त्याचं असं बारीक वाटण बनवलेलं आहे. याच्यामध्ये पाणी न घालताच हे वाटण बनवलेलं आहे. आता आपल्याला मटारची भाजी बनवण्यासाठी ना सुरुवातीला इथं मी 2 छोटे आकारामध्ये कांदे कट करणार आहे. ही मटारची भाजी बनवताना आपण ना एकदम असे बारीक बारीक असे कांदे कट करून घ्यायचे. तर आत्ता थंडीच्या दिवसामध्ये ना असे फ्रेश फ्रेश आणि ताजे मटार आलेले आहेत, त्याच्यामुळं अशी चमचमीत झणझणीत भाजी खायला ना अगदी छान लागते. त्यामुळे नक्की व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हीही अगदी मटारची चमचमीत आणि झणझणीत भाजी बनवू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि घरातील नेहमीच्या वापरातल्या साहित्यापासूनच ही बनवणार आहे. तर इथे बघा माझा कांदाही कट करून झालेला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर इथे ना मी कढई गरम करून घेतलेली आहे. 2 चमचे तेल ओतत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि तेल हलकंसं गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. तर इथे मी एक पाव चमचा मोहरी टाकलेली आहे, त्याचबरोबर एक पाव चमचा जिरेही टाकून घेते आणि हे दोन्हीही चांगलं फुलून द्यायचं आहे. जिरे मोहरी चांगले फुलले की इथं जे आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे ना तो टाकून घेऊया. आणि हा कांदा मीडियम गॅसवरती गुलाबी कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. ते बघू शकता कांदा गुलाबी झालेला आहे. आता जे आपण हे वाटण बनवलेलं आहे ना, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, त्याचं याच्यामध्ये वाटण आहे ना ते कढईमध्ये टाकून घेऊया. आता हे वाटण ही अगदी कमी गॅस ठेवून चांगलं परतून घ्यायचं आहे.
3 ते 4 मिनिट हे वाटण आहे ना ते मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला याच्यामध्ये थोडेसे कोरडे मसाले टाकायचे आहेत. इथे मी पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 छोटा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. अर्धा छोटा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. 1 चमचा बेडगी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. याने काय होतं, करीला छान असा कलर येतो. तुम्हाला याच्याऐवजी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली तरी चालू शकते. आणि इथे मी 2 चिमूट हिंग घेतलेला आहे. आता हे मसाले 2 मिनिट चांगले परतून घेऊया. कमी गॅसवरतीच परतायचे आहेत म्हणजे मसाले करपत नाहीत. हे मसाले चांगले परतावे म्हणून मी काय करणार आहे, याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतत आहे आणि हे गरम पाणी आहे ना हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, 1 कपभर याच्यामध्ये गरम पाणी ओतलेलं आहे आणि गरम पाणी ओतून आता हे मिक्स केलेलं आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि कमी गॅसवरती एक 3 मिनिट चांगलं असं वाफवून घेणार आहे. हे मसाले चांगले परतले जातात आणि ज्यामध्ये पाणी ओतून 2 ते 3 मिनिट झाकून ठेवलेले होते. आणि इथे बघू शकता एक 3 मिनिटानंतर या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटलं म्हणजे काय होतं, मसाले चांगले परतले जातात. आणि पाणी ओतण्याचं कारण म्हणजे मसाले अजिबात करपत नाहीत. असं जर पाणी ओतून आपण जर मसाले परतले ना तर मसाले अजिबात करपत नाहीत आणि आपलं वाटण आहे ना ते अगदी छान असं परतलं जातं. कोणत्याही भाजीची फोडणी किंवा वाटण व्यवस्थित परतलं किंवा फोडणी व्यवस्थित बसली तर त्या भाजीला चव छान येते. तर इथे बघू शकता अगदी तेल सुटेपर्यंत मी वाटण आणि सर्व मसाले चांगले परतून घेतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये पाणी ओतून घेते. जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला रस्सा किंवा उसळीचा रस्सा बनवायचा असेल ना तेवढ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये गरमच पाणी ओतायचं आहे. आता या करीला चांगली उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे. इथे ना आपल्या रश्श्याला किंवा करीला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये जे पाव किलो मटार घेतलेले आहेत ना ते टाकून घेते. सुरुवातीला जरी पाणी ओतायच्या अगोदर टाकले तरी चालू शकतात, पण मी असं उकळल्यानंतरच टाकलेलं आहे. तर इथे मी 1 चमचा भरून मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. आणि मीठ आता काय करायचं आहे, व्यवस्थित असं हलवून मिक्स करून घ्यायचं. आता मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती ही मटारची उसळ किंवा मटारची भाजी शिजवून घेणार आहे.
झाकण ठेवल्यापासून बरोबर 5 मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यावरचं झाकण काढते आणि ते बघू शकता आपल्या मटारच्या उसळला किंवा भाजीला अगदी छान अशी तरी आलेली आहे. आता हे मटार शिजले आहेत का ते चेक करूया. तर इथे बघू शकता थोडेसे मटार आहेत ना ते कच्चे आहेत. आता मी काय करणार आहे याच्यामध्ये ना एक 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला टाकून आता हेही आपण असं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, जे थोडंसं हे मटार आहे ते कच्चं आहे ना ते असं न झाकता शिजवून घ्यायचं आहे. न झाकता ही भाजी उकळवली म्हणजे ना भाजीला तरीही छान येते आणि आपले जे कच्चे थोडेसे मटार राहिलेले आहेत ना तेही व्यवस्थित शिजले जातात. 3 ते 4 मिनिट न झाकता चांगली भाजी उकळवून घेतलेली आहे आणि इथे बघू शकता आपल्या भाजीला छान अशी तरी आलेली आहे. अगदी चमचमीत अशी मटारची भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता ही भाजी आहे ती जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तुम्हाला जर भाजी जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही जास्त त्या प्रमाणामध्ये शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे ना आपली मटारची भाजी चांगली तयार झालेली आहे. तर आता आपली चमचमीत मटारची भाजी सर्व करून घेते. इथे मी चपाती घेतलेली आहे, तुम्ही आवडीप्रमाणे भाकरीबरोबरही खाऊ शकता, अगदी छान अशी लागते. आणि इथे बघू शकता आपली मटारची चमचमीत भाजी छान तयार झालेली आहे. कलरही अगदी छान आलेला आहे आणि कन्सिस्टन्सीही अगदी परफेक्ट आहे. इथे बघू शकता आपली मटारची भाजी अगदी छान दिसत आहे, तरीही अगदी छान आलेली आहे. तुम्हालाही चमचमीत मटारची भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.